नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील धार रोड फुलारी बिल्डिंग समोर ट्रक व दुचाकीचा अपघात गुरुवारी 8 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता झाला. या अपघातात दुचाकीवरील इसम जबर धडकेने रोडवर पडल्यानंतर त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना सूत्रांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की, धार रोडवर ट्रक व दुचाकीची जबर धडक झाली. ट्रक चालकाच्या चुकीमुळे दुचाकी MH 22 AG 7857 वरील चालक शोएब अहमद तुफेल अहमद हा रस्त्यावर जोरात पडला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानंतर रक्तस्राव मोठ्या प्रमाणावर झाला. या घटनेत दुचाकी सवाराचा जागीच मृत्यू झाला. दुचाकी सवार हा शाही मस्जिदच्या पाठीमागे मंगळवारा परिसरातील रहिवासी असल्याची माहिती सांगण्यात आली. हा अपघात धार रोडवरील फुलारी बिल्डिंग समोर झाल्यानंतर मोठी गर्दी जमली. गर्दीतील काही नागरिकांनी मयताच्या खिशातून आधार कार्ड काढले असता त्याची ओळख पटली. त्यानंतर नानलपेठ पोलिसांना सदरील घटनेची माहिती सांगण्यात आली. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.